जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. अहो, जे बघतात तेच Pune Property Views, पण आपण एजंट ब्रोकर नाही आहे मंडळी. आज तुमच्यासाठी जी माहिती आणलेली आहे त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये बघायला लागणार आहे, कारण की माहिती आज जी असणार आहे तर तुम्ही थोडासा किंवा टायटल बघून तुम्ही हे ठरवू शकत नाही की ह्या भावामध्ये किंवा त्या भावामध्ये ही प्रॉपर्टी भेटू शकते का नाही. अहो, वेळ नसला तर वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघायला पाहिजे, कारण की Pune Property Views वर आज तुमच्यासाठी फार्म हाऊस बोला, जागा बोला, घर बोला, सगळं काही डिटेलमध्ये एकदम कोऱ्या कागदासारखं तुमच्या समोर आम्ही ठेवत आहे. मंडळी, आज Pune Property Views वर गेल्या म्हणजे वर्ष, मला असं वाटत असेल की 4 वर्ष झाले असेल चॅनल उघडून, आणि या 4 वर्षामध्ये कित्येक तरी प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती जाहिरातीच्या माध्यमातून येऊन गेलेले. पण मी एवढं सांगतो की मी कोणाचा पण 1 रुपया कमिशन आपण घेत नाही. आपण जे तुम्हाला सांगतो, जे दाखवतो, ते जे असतो ते थेट तुमच्यासाठी प्रॉपर्टी असते. No agent, no broker, directly मालकच असतो. एक डेव्हलपरकडून पण तुमच्यासाठी प्रॉपर्टी असली तर तो मालकच असणार आहे, कारण की त्या डेव्हलपरनी स्वतःचा पैसा लावलेला आहे आणि त्या प्रॉपर्टीबद्दलच तुमच्याकडून पैसे घेतो. कमिशन वगैरे तो कोणाला देत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. आणि थेट डेव्हलपरकडून पण तुम्ही ही जागा खरेदी केली तर तुमचा फायदाच होणार आहे. बघा, इथं आपण देतो ना जे तुम्हाला, तर खरेदी 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, सामूहिक 7/12 11 लोकांमध्ये सगळी डिटेल तुमच्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून असती. अहो शिवाय ताब्याबद्दल पण बोलतो. ताबा म्हणजे काय? तुम्ही एवढे पैसे देणार आहे, एवढी रक्कम देणार आहे, तर ताबा नाही भेटणार का तुम्हाला जागेचा? तर ते सगळं आपण डिटेलमध्ये सांगत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. माझा कुठला पण तुम्ही व्हिडिओ उघडा पहा, त्याच्यामध्ये एक एक तंतोतंत ती त्या प्लॉटबद्दल माहिती असते. मंडळी, आज जो तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगला बघितला, जे काय टायटल बघितले, जे काय व्हिडिओमध्ये, अहो स्टार्टिंगला जो फार्म हाऊस बघितला तुम्ही, त्याच्यापेक्षा सुंदर तुम्ही फार्म हाऊस तिथं बनवू शकता. डायरेक्टली तुमच्यासाठी 10 गुंठे जागा आपण आणलेली आहे. हे मात्र खरं आहे की तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठे खरेदी करायला लागणार आहे. पर लाख रुपये एकर असणार आहे. पर लाख एकर म्हणजे काय सगळं सांगतो मी, पण आधी तुम्ही मला हे सांगा की तुम्ही आमचे जे व्हिडिओ आहे कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या सिटीतून किंवा भारतामधून बघत आहे, तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठून बघत आहे. परदेशातून बघत असाल तर तो पण मॅसेज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. मंडळी, आजची ही प्रॉपर्टी जी आहे ना, एक जागा आहे. ओके, जागा म्हणजे काय तुम्हाला काय आठवतं? प्लॉट? प्लॉट नाहीये, ही संपूर्ण शेती विकायची. 30 गुंठ्याची शेती आहे, टोटल 30 गुंठे आहे. मी एकरची गोष्ट करत नाही, पण ह्याच्यामध्ये फायदा काय असणार आहे माहिती तुम्हाला? तर तुम्हाला कमीत कमी तुमचा बजेट आहे, कमीत कमी तुम्हाला घ्यायची असेल, कमीत कमी म्हणजे किती, तुम्ही कमीत कमी 10 गुंठे घेऊ शकता. ते पण कितीला? 10 लाखामध्ये. ओके, 10 लाखामध्ये ही थेट शेती तुम्ही खरेदी करू शकतात. आणि बघायला गेलं पर लाख रुपये गुंठा आहे, 1 लाख रुपये गुंठ्यानी ही डायरेक्ट शेती तुम्ही खरेदी करू शकतात. ओके, आणि त्यानंतर डायरेक्टली तुम्हाला 20 गुंठे पाहिजे, 30 गुंठे पाहिजे, पण जो रेट असणार आहे तो 1 लाख रुपयाचाच रेट असणार आहे. आता तुम्हाला इथं जे आहे तुम्हाला फार्म हाऊस बनवायचा असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता, ते तुमचा खर्च असणार आहे. 1600 रुपये पर स्क्वेअर फीट आहे फार्म हाऊसचं पण जे बांधकाम करायचा, बरोबर ना. बरेचसे लोकांना बघा जागा खरेदी केली, आता त्यासाठी तुम्हाला बिल्डर्स लागणार आहे, म्हणजे जो बनवणारा बांधकाम वाला माणूस, बरोबर ना, तर ते पण आपण देणार आहे. आमचा जो बांधकाम करणारा मनुष्य आहे तो पळून नाही जाणार आहे. तुमचा जो बांधकाम असणार आहे 1600च्या हिशोबामध्ये संपूर्ण टोटल कंस्ट्रक्शन करून देणार आहे. पाया खोदल्यापर्यंत तर संपूर्ण चाबी हातामध्ये देपर्यंत तुमच्या बरोबर असणार आहे तो बिल्डर. संपूर्ण एकदम क्लिअर एक एक काम तुम्हाला करून देणार आहे. RC बांधकाम टोटल होणार आहे. तुम्हाला 1600 स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये किती बनवायचे, 2 मजली बनवायचे, 3 मजली बनवायचे, हे संपूर्ण करून देणार आहे. तुम्हाला लाईटीचे मीटर पाहिजे, तुम्हाला बोरवेल पाहिजे त्या जागेमध्ये, तर ते पण तो बिल्डर जो आहे सगळं करून देणार आहे. तुम्हाला ग्रामपंचायतमधून परवाना पाहिजे घर बनवायचा तर तो पण करून देणार आहे. तुम्हाला कुठं जायची गरज नाहीये. तुम्हाला फक्त 1600च्या हिशोबामध्ये कंस्ट्रक्शनचा पैसा द्यायचा आहे. हा बोरवेलचा वेगळा असणार आहे, लाईट मीटरचा वेगळा असणार आहे, ग्रामपंचायतमधून जे परवाना पाहिजे ते वेगळा असणार आहे. घराचे संपूर्ण पेपर तुम्हाला जबाबदारीने कंस्ट्रक्शनचे बनवून तो बिल्डर तुम्हाला देणार आहे. आणि बघायला गेलं हे जे 10 गुंठेचे फार्म हाऊस आहे तर तुम्ही किती स्क्वेअर फीट बांधकाम करू शकतात हे प्रश्न बरोबर आहे आपलं. तर तुम्ही 400चं करू शकतात, 800 स्क्वेअर फीटचं करू शकतात, 1000 स्क्वेअर फीटचं करू शकतात. तुम्हाला जसं पाहिजे, जेवढं मोठं पाहिजे, 1 RK पाहिजे तुम्हाला फार्म हाऊस 1 RK होणार आहे, 1 BHK पाहिजे 1 BHK होणार आहे, 2 BHK पाहिजे 2 BHK होणार आहे. जसं पाहिजे तसं फार्म हाऊस तुमचं तयार होणार आहे. पार 4 BHK पर्यंत किंवा एखादा मोठा हॉल करायचा असेल फार्म हाऊसमध्ये तो पण होणार आहे. टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं सिस्टमॅटिक करून देणार आहे. अहो फार्म हाऊस म्हणजे काय विचार करा तुम्ही. अहो एकदमच एकदमच जबरदस्त. आणि कोण बोलतो 10 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस होत नाही? अहो सगळं होतं 10 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस वगैरे सगळं होतं. मंडळी बघायला गेलं बघा हे 10 गुंठ्याचे फार्म हाऊस तुम्ही बघितलं तर किती गेली जागा, 1000 स्क्वेअर फीटची जागा गेली, त्याच्यामध्ये पार्किंग पण आली. पार्किंगची काय प्रॉब्लेम आहे, संपूर्ण 10 गुंठे तर आपली जागा आहे. 10 गुंठे म्हणजे 10,000 स्क्वेअर फीटची जागा कमी नाहीये, खूप मोठी जागा आहे. आणि 10 गुंठ्यामध्ये पण लोक शेती करतात. आता तुम्हाला असं वाटतं की 10 गुंठ्यामध्ये तुम्हाला शेती करायची असलं तर एका गुंठ्यामध्ये तुमचं बांधकाम झालं, 9 गुंठ्यामध्ये तुम्ही आरामशीर तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही करू शकता शेती. भरपूर प्लॅनिंग आहे. आणि ही जी जागा आहे ही केडगाव चौफुलाच्या बिलकुल मोरगाव त्या साईडलाच ही जागा आहे. केडगाववरून हे बघायला गेलं एक 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ हे प्लॉट आहे. पण आपल्याला बघा बघा इथं तुम्ही काय करतात माहिती, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू राहिलेले. बघा हे जे प्लॉट नाही, हे शेतीच म्हणणार आहे. 10 गुंठे डायरेक्टली पर लाख रुपये गुंठ्यानी ही शेती 10 गुंठे आणि सेपरेट खरेदी कर, सेपरेट 7-12 खरेदी खत, ताबा हे सगळं तुम्हाला भेटणार. आणि हे तुम्हाला जे 10 लाख रुपये असणार आहे हे तुम्हाला कॅश द्यायला लागणार आहे. आणि ह्याचं जे खर्च असणार आहे 10 लाख रुपयाच्या वरती नावावर करण्याचा, त्याचा एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यायला लागणार आहे, कारण की तुमच्या नावावरती ही शेती होणार आहे. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मला सांगा की ही शेती कोण कोणाला घ्यायची आहे आणि काय बजेट तुमचा आहे, तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. भेटू आपण. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद. Thank you.